आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच स्त्रिया शिकाव्यात यासाठी फुले दाम्पत्याने घेतलेला ध्यास शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमातून उलगडला आहे. सातपूर येथील गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमामध्ये विविध गाणे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीत गाणे, खंडोबाची गाणे अशी वेगळ्या प्रकारची गाणे सादर करण्यात आले. या कार्यक्रमात सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दर्शवला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी दोन हजार पंचवीसच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून म्हाडाचे व राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे, शिवसेना नेते विजय आप्पा करंजकर, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय रणजित नलवडे साहेब, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, माधुरी बोलकर, दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अमोल पाटील, जुनेद शेख, राजेश दराडे, जी एस साळवे, बाबासाहेब जाधव, बाळा निगळ, समाधान देवरे, मायाताई काळे, वृषाली सोनोने, नरेश सोनोने, भिवानंद काळे, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, किशोर मुंदडा, विजय बुरकुल, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, नाना वाहाक, विश्वास आप्पा नागरे, शरद शिंदे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, सातपूर गुढीपाडवा समिती, सातपूर विविध कार्यकारिणी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान दीपक नागरे, निलेश बोडके, किरण गुंबाडे, दीपक भावले, भाऊसाहेब बोराडे, गणेश भावले, योगेश भावले, भगवान काकड, गिरासे साहेब, महेंद्र शिंदे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश गांगुडे, रवी देवरे, ज्ञानेश्वर पेहरे, बाळू थोरात, रामहरी संभेराव, संजय राऊत, लोकेश बाळा गवळी, ज्ञानेश्वर बगडे, लखन कुमावत, ऋषी खराटे, श्री संत शिरोमणी सावता माळी सेवाभावी संस्था चुंचाळे, सर्व पदाधिकारी सदस्य, संत सावता माळी मंडळ श्रमिक नगर, क्रांतीसूर्य फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केले, तर आभार कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस काळजी काळे, चिटणीस सोनाली बंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, पवन दोंदे, गोकुळ तिडके, तुषार बंधुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, हर्षल मोरे यांनी केले आहे.
सन्माननीय करणभाऊ गायकर हे सुद्धा मंचावर आमंत्रित आहेत. त्यांचा सन्मान समितीतील सदस्य शिंदे साहेब.
आज इथे सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस साठी जमलेल्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं मी या समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या समितीने चांगलं दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधरत चालला आहे आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्वच पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष फार मनसेपासून सगळे आहेत. अशा सगळ्यांनी मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी इथं म्हणेल की मी माझ्या एवढं कोणीच महात्मा ज्योतिबा म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्या एवढं माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिलं नाही. कारण मी माझ्या सौभाग्यवतींना सहा वेळा, तीन वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपन मधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या, पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करावं. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे, तर ताईला व्यापार काही आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगल्या त्या करतील. बजरंग भाऊ बरं का, महिलांना ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत तिथे तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करा. स्त्री शक्ती हे खरंच मोठी आहे. मी सलाम करतो या स्त्री शक्तीला आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा समितीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय श्रीराम. सौ आमदारताई काही बैठकीनिमित्त दिल्लीला असल्यामुळे मी त्यांच्यातर्फे पण आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं हा ही आनंदाची बाब आहे. एक आनंद होतो की सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येतात, हे कार्यक्रम घेतात. तसाच शिवजन्म उत्सव समिती सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं काम करते. सातपूरमध्ये परत तीन चार वर्षापासून भीम जन्म उत्सव सुरू केलेला आहे.
अशा प्रकारे आपल्या सातपूरमध्ये सर्वांना एकत्रित करण्याचं काम हे कार्यकर्ते सर्व करत असतात आणि त्यांना खरंच मी खूप धन्यवाद देईन. आज सुद्धा मला बोलवलं त्याबद्दल मी या आयोजकांचा, त्यांच्या कार्याला खूप धन्यवाद, खूप शुभेच्छा. असंच आपलं कार्य पुढे चालू ठेवा. धन्यवाद सर्वांना. जय.
त्या वाटेवर येत नाही. हा आमचा इतिहास आहे, तो गुरु शिष्याने आम्हाला शिकवलाय. त्या गुरु शिष्याचा आदर्श घेऊन, छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श घेऊन त्या लेकरांनी अतिशय ताकदीने खूप कष्ट लागले. तुम्हाला सोपं वाटतंय, खुर्ची लावण्यापासून, स्टेज लावण्यापासून, मांडव लावण्यापासून, आमंत्रण देण्यापासून तर मोमेंटो बनवण्यापर्यंत कोणता कार्यक्रम असावा, कोणाला बसावं, पोलीस यंत्रणा कशी असावी, कुठं परमिशन घ्यावेत, कोणाला कुठं बसावं, हे सोपं काम नाहीये. जो ते कष्ट करतो, जे मेहनत करतो, कोणाला फेटा द्यावा, कोणाला पागोटा द्यावा, कोणाला देऊ नये, कुठं कोणाला बसावा, कोण राग भरतोय का, एकमेकाचे मन सांभाळण्याचं काम. जे एखाद्या लग्नात एखादं काही जरी इकडे तिकडे झालं तर काही वाईट वाटत नाही, कारण लोक चांगलं जेवण करून जातात. पण इथं मात्र अतिशय ताकदीनं, हिमतीनं ह्या लेकरांनी, ह्या आया बहिणींनी, लेकीबाळींनी, मी आता फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगणारा उभा अजिबात राहिलो नाही, पण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं जो कार्यक्रम राबवला, चांगली यंत्रणा राबवली, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बोलवलं. मी शेवटपर्यंत असतो, मला माहिती आहे, मला खात्री आहे की इथं काय काय होतं आणि काय काय घडायचा प्रयत्न करतो, काय काय होतं. मी सावळे नाना तुम्ही समर्थ आहात. सावळे नानांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम झाला म्हणून यांच्या वतीनं मला एक रॅडो, कोणतं रॅडो कंपनीचं घड्याळ.
त्याने या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी, सर्व उपस्थितांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहेत. मागील अठरा वर्षापासून प्रकाशजी महाजन असतील, श्रीरामजी मंडळ असतील, मच्छिंद्रभाऊ माळे असतील, पोपटरावजी जेजूरकर या सर्वांनी एक लावलेलं छोटंसं रोपटं आज या वटवृक्षाच्या रूपात या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसत आहे. एका छोट्या ठिकाणावरून सुरुवात झालेल्या या समितीची आज आपण बघता आहात की सगळ्या समितींच्या बरोबरीनं या सातपूर शहरामध्ये अत्यंत सुंदर असं काम ही आमची गुरुशिष्य जयंती समिती करत आहेत. तीनही महापुरुषांचे जन्मोत्सव अत्यंत दिमागदार स्वरूपात आपल्या सातपूर शहरामध्ये साजरे केले जातात आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या सातपूर शहराचं नाव आहे, तेच नाव या ठिकाणी अखंडित राहण्यासाठी याच्या पुढेही हे जन्मोत्सव असेच साजरे करण्यासाठी तुम्हा सर्व मायबाप जनतेचं आशीर्वाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे या समितीसाठी देणगी देणाऱ्या सर्व देणगीदारांचं या ठिकाणी मी प्रथमतः मनपूर्वक आभार मानेल की आपल्या देणगीच्याच रूपाने या ठिकाणी या कार्यक्रमाला आम्हाला पुढे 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 जाण्यासाठी आपली या ठिकाणी आपले सहकार्य होत असते. उपस्थित सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानेल. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी लावलेल्या हजेरीला ज्यांनी हजेरी लावली ते राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानेल. या ठिकाणी स्टेजची व्यवस्था ज्यांच्या मार्फत झाली ते विशालजी वाबळे यांचं मनपूर्वक आभार. साऊंडची व्यवस्था ज्यांनी केली ते अमोल सचिनजी तिडके यांचे मनपूर्वक आभार. आणि सूत्रसंचालन अत्यंत सुंदर केलं आमचे लहान बंधू लोकेशजी कटेरिया यांचेही मनापासून आभार. त्याचबरोबर स्क्रीन असेल, इतरही जे काही या पूर्ण कार्यक्रमासाठी संबंधित असतील सर्वांचं मनापासून आभार. आणि एक प्र-, पोलीस यंत्रणा, पत्रकार बंधू या सर्वांचे मनापासून आभार. बघा, असे मार्गदर्शक लागतात की आपण काही राहिलं चुकलं तरी ते सांगून आपल्याला आपल्याकडनं करून घेण्यासाठी अशा मार्गदर्शकांची आवश्यकता असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या कार्यक्रमाचं संकल्पना आणि नियोजन ज्यांनी अत्यंत सुंदररित्या या ठिकाणी केलं ते आमचे मित्र अमोलजी पाळेकर यांचं मी मनापासून खूप सारे आभार मानेल की आपण अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं, आम्हाला अपेक्षित होतं त्याच्याहीपेक्षा चांगल्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी नियोजन केलं, आपले मनापासून आभार. यानंतर एकच विनंती असणार आहे, पदाधिकारी तर मागापासून स्टेजवर आहेत, पण ही समिती ज्यांनी खरंच चालवली मागील महिनाभरापासून ज्यांनी अथक प्रयत्न केले त्या कोर कमिटीच्या सर्व सदस्यांना माझी विनंती असणार.
Dpa news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.